नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या MARATHI HOTLINE या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर गावात सुरू करता येणारे बेस्ट व्यवसाय, तर आपल्या गावात सुरू करता येणारे बेस्ट व्यवसाय, तर पहिला आहे सी एस सी सेंटर सुरू करणे. सी एस सी म्हणजे कस्टमर सर्व्हिस सेंटर. यामध्ये ऑनलाईन फॉर्म तुम्ही लोकांचे भरू शकता, सात बारा आठ सुद्धा आपण काढू शकता. आपल्या गावात आपण सलून सुद्धा सुरू करू शकतो. यामध्ये आपण स्टायलिश कटिंग लोकांची सुद्धा करू शकतो. हा सुद्धा एक गावात चालणारा एक बेस्ट व्यवसाय आहे. तर सलून दुकानसुद्धा तुम्ही चालू करू शकता. तर क्लॉथ स्टोअर सुरू करणे. काही गावे तालुक्यापासून बरेच दूर असतात, त्यामुळं आपण क्लॉथ स्टोअर म्हणजेच कपड्याची दुकानसुद्धा आपल्या गावामध्ये सुरू क-, करून त्यातून देखील एक चांगल्या प्रकारे अर्थार्जन पैसा आपण कमवू शकता. फॅन्सी ड्रेस, फॅन्सी कपडे, साड्या हे देखील आपण आपल्या दुकानामध्ये ठेवू शकता. त्यानंतर दूध डेअरी सुरू करणे हा सुद्धा एक चांगला व्यवसाय गावामध्ये आपण सुरू करू शकता. दूध डेअरी किंवा त्यापासून बनवलेले पदार्थ आपण आपल्या गावामध्ये ठेवून देखील एक चांगल्या तऱ्हेचा व्यवसाय करू शकता. त्यानंतर कृषी सेवा केंद्र सुरू करणे. बरेचसा किसान शेतकऱ्यांना खत, औषध हे आपल्या गावामध्ये मिळाल्यास सोयीस्कर ठरू शकतं. त्यामुळं आपण कृषी सेवा केंद्र सुरू करून देखील त्यापासून चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. बी बियाणं, खते, औषधं देखील माफक दरामध्ये आपण ठेवल्यास हे चांगलं होऊ शकतं. त्यानंतर पशुपालन व्यवसाय सुरू करणं. शेळी, मेंढी यापासून कोंबडी पालन असेल यापासून सुद्धा आपण चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. त्यामुळं आपण पशुपालन व्यवसाय देखील आपल्या गावामध्ये सुरू करू शकता. त्यानंतर मुलांना संगणक शिकवणे ही सुद्धा आताची काळाची गरज आहे. त्यामुळं मुलांना शिकवणी वर्ग M S C I T, Tally, typing असेल ते सुद्धा आपण गावामध्ये मुलांना शिकवणी वर्गापासून एक चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. त्यामुळं मुलांना एक रूम बघून मुलांना संगणक देखील आपण शिकवू शकता. त्यानंतर आपल्या गावामध्ये आपण शिवणकाम क्लास घेऊनसुद्धा एक चांगला बेस्ट व्यवसाय म्हणून याकडे सध्या बघितलं जातं. शिवणकाम शिकवून देखील आपण चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. याचे क्लासेससुद्धा आपण घेऊन चांगला फायदा कमवू शकता. त्यानंतर शेती उपयोगी साहित्य विक्री करणे, शेतीशी संबंधित साहित्य ठेवून आपण त्यापासून देखील एक चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. शेतीशी संबंधित कृषी अवजारं ठेवून आपण चांगल्या प्रकारे आपल्या गावामध्ये हे एक बेस्ट व्यवसाय आहेत. आपल्याला कोणता व्यवसाय सुरू करायचा त्याबद्दल इत्यंभूत माहिती घेऊन आपण असे व्यवसाय सुरू करू शकता.